नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता 6वी या पुस्तकातील कविता 17वी पाणपोई याचे क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. तर पहा ही कविता पूर्ण, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. तर ही पाणपोई ही कविता कुणी लिहिलेली आहे, त्याचे कवी कोण आहेत? अय्यूब पठाण लोहगावकर. शब्दार्थ पहा, इथे शब्दार्थ दिलेले आहेत. अंगाची लाही लाही होणे, उन्हामुळे अंगाची आग होणे, धगधग ऊन, भाजणारे ऊन, पाणपोई वाटसरूंना रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या पाणी देण्यासाठी केलेली सोय, रखरखते ऊन, खूप कडक ऊन, ग्लानी येणे, चक्कर येणे, धुंदी येणे, रंक गरीब, राव श्रीमंत, तृप्त होणे, समाधानी होणे. स्वाध्याय पहा, एका वाक्यात उत्तरे लिहा. अंगाची लाही लाही कशामुळे होते? तर उत्तर पहा, अंगाची लाही लाही उन्हामुळे होते. नेक्स्ट क्वेश्चन, अवकाळ वारा सुटल्यावर काय होते? उत्तर, अवकाळ वारा सुटल्यावर धुळीबरोबर पालापाचोळा उंच अंबरात म्हणजेच आकाशात जातो. थकलेल्या वाटसरूला ग्लानी का येते? तर रखरखत्या उन्हामुळे थकलेल्या वाटसरूला काय होतं तर ग्लानी येते. नेक्स्ट क्वेश्चन, पाणपोईवर पाणी पिण्यास कोण कोण येतात? तर पाणपोईवर पाणी पिण्यास गरीब व श्रीमंत असे दोन्ही पण सर्वजण लोक येतात. ज्यांनी पाणपोई थाटली त्याला आशीर्वाद का देतात? तर का आशीर्वाद देतात पहा उत्तर, रखरखत्या उन्हात रांजणातले थंडगार पाणी पिऊन सर्व तृप्त होतात म्हणून त्याला आशीर्वाद देतात. नेक्स्ट क्वेश्चन, उष्ण गरम थंडगार पालापाचोळा या शब्दातील दोन्ही शब्द एकाच अर्थाचे आहेत, असे शब्द शोधा व लिहा. उष्ण म्हणजे पण उष्ण आणि गरम हे समानार्थी शब्द आहेत, तर असे शब्द आपल्याला शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत, एकच अर्थ दोन्ही शब्दाचा असलेले. तर बघा, आदळआपट, जुना पुराणा, लतावेली, थट्टा मस्करी, काळा सावळा. प्रश्न 3, घामेजणे, लाही लाही होणे, उष्णगरम झळाई, रखरखते ऊन, तहान लागणे या शब्दसमूहाचा वापर करून 5-6 वाक्ये लिहा. उत्तर पहा, उन्हाळ्याचे दिवस होते, रखरखते ऊन होते, मामाच्या शेतावर जायचे होते, अंगाची लाही लाही होत होती, आम्ही घामेजलो होतो, उष्णगरम झळाई लागत होती, घसा कोरडा पडला होता, तहान लागली होती, जवळच्या झऱ्यावर थंडगार पाणी प्यायलो, मन तृप्त झाले. नेक्स्ट क्वेश्चन, रखरख, गरगर यासारखे अक्षरांची पुनरावृत्ती होणारे शब्द शोधा व लिहा. उत्तर गरगरा, गरागरा, सारखी सारखी, लाही लाही, झरझर, भरभर, पटपट, कटकट, बटबट, रटरट. आता क्वेश्चन 5 पहा. पाणपोई हा पाण्याशी संबंधित शब्द आहे. तसेच खालील शब्द वाचा व समजून घ्या. तर पाणबुड्या, पाणबुड्या म्हणजे काय? पाण्यात खोलवर पाहणी करायला जाणारा. पाणलोट, पाण्याचा लोंढा. पाणवठा, पाणी भरण्याचं ठिकाण, जिथे लोक पाणी भरतात त्याला काय बोलतात? पाणवठा. पाणथळ, पाण्याखालील किंवा पाणी असलेली जमीन. पानकोंबडा, पाण्याजवळ राहणारा पक्षी. पानघोडा, पाण्याजवळ राहणारा प्राणी. पान वनस्पती, पाण्यात वाढणारी वनस्पती. प्रश्न 7 खालील प्रश्न 6, ऊन या शब्दातले विशेषण लावलेले आहे ती वाचा व समजून घ्या. तर हे ऊन आहे आणि उन्हाला लावलेले विशेषण आहेत. लकलकीत ऊन, रखरखते ऊन, कडक ऊन, रणरणते ऊन, तृप्त ऊन, कोवळे ऊन, सोनेरी ऊन. तर ही उन्हाला लावलेली विशेषणे आहेत. तर खालील विरुद्धार्थी शब्द लिहा. तर खाली काही शब्द दिलेले आहेत, त्याचे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. गारला विरुद्धार्थी शब्द गरम, रंकला विरुद्धार्थी शब्द राव, ऊनला विरुद्धार्थी शब्द सावली, तृप्तला विरुद्धार्थी शब्द अतृप्त, दुवाला विरुद्धार्थी शब्द शाप, सज्जनला विरुद्धार्थी शब्द दुर्जन. प्रश्न 8 पहा. तुम्हाला खूप तहान लागली असताना अचानक पाणपोई दिसले तर तुमच्या मनात कोणते विचार येतील ते लिहा. चालून चालून थकल्यावर घशाला कोरड पडते, अशा वेळी खूप तहान लागली असताना अचानक पाणपोई दिसली तर खूप आनंद होईल. ज्यांनी कोणी पाणपोईची सोय केली आहे त्याचे खूप आभार मानेन. माझ्या मनात असा विचार आला की पाणपोई कोणी ठेवली त्याला भेटता येईल का आणि त्याचे आभार मानता येतील का. आता नेक्स्ट एक एक्स्ट्रा क्वेश्चन आहे मी दिलेला आहे. एक्झाममध्ये समानार्थी शब्द लिहा असे विचारलं जाऊ शकतं. बुकमध्ये हा क्वेश्चन नाही. अंग, तर अंगाला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? शरीर, तनु, देह. सूर्य, सूर्याला समानार्थी शब्द दिनकर, रवी, भास्कर. वारा, वाऱ्याला समानार्थी शब्द पवन, वायू, वात. अंबर, अंबरला समानार्थी शब्द आकाश, नभ, गगन. पाणी, पाणीला समानार्थी शब्द जीवन, जल. तर I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.